जाधव साहेब.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आणि आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी खास या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे महसूल राज्यमंत्री आणि या बंजारा समाजातील एक थोर व्यक्तिमत्व, दीन दलित गोरगरीब या सर्व जनतेची आस्था असणारा असं व्यक्तिमित्र आमचे मित्र सन्माननीय श्री संजू भाऊ राठोड, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर, डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रयत क्रांती शेतकरी संघटना, शिवसंग्राम, भारी रिपाई, आठवले गट, रासप या सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे सर्व बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहित आहे की येत्या अठरा तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचं. बांधवांनो, आपला जो बंजारा समाज हा अगदी दऱ्याच्या कोऱ्या कपऱ्यामध्ये राहणारा, मोठ्या शहरापासून दूर अंतरावर असणारा, अतिशय शांततेनं आणि मेहनतीनं आपला जीवन जगणारा, या सर्व गोष्टी करणारा हा समाज, साधा भोळा असणारा हा समाज. पण अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळी आमिषे दाखवून, खोटे नाटी आश्वासनं देऊन, भूल थापा मारून सातत्यानं या समाजाचा गैरफायदा घेत यांची मतं लाटण्याचा प्रयत्न केला. मानवानो, जवळपास आपल्या सगळे तांडा वस्त्या असतील, सर्व आपली गावं असतील, जवळपास या सगळ्या गावापर्यंत मी जाऊन आलेलो. जर मागचा इतिहास आपण पाहिला तेही आणि गावं अशी अनेक होती की अनेक तांड्याला जायला रस्ते नव्हते, कुठं पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था नव्हत्या, शेतीसाठी सिंचनाच्या सुविधा नव्हत्या, आणि तरी सुद्धा हा समाज रात्रंदिवस शेतीमध्ये काबाड कष्ट करून वेळ प्रसंगी आपलं बिराड पाठीवर बांधून सुगीच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन दोन पैसे आपल्या कुटुंबासाठी कमवणारा हा समाज. पण बांधवांनो, या समाजाला काय मिळालं? खऱ्या अर्थानं तुम्ही पाहत असाल या पाच वर्षामध्ये जवळपास मी कालही परवाही तुमच्या भागातून दौरा करून आलो, या सगळ्या तांड्यापर्यंतचे रस्ते अगदी चकाचक झालेले.
जाण्या येण्याच्या सुविधा झाल्या. अनेक त्या ठिकाणी आता नळ पाणी पुरवठ्याच्या योजना या अनेक तांड्यावरच्या आज मंजूर झालेल्या आहेत. जवळपास मला वाटते सत्याऐंशी योजना या एकट्या मतदारसंघातल्या बृहत आराखड्यामध्ये घेऊन त्या मंजूर करण्याचं काम आमदार खेडेकर साहेबांनी या ठिकाणी केलं. मानवाला मूलभूत गरजापासून दूर असणारा हा समाज, पण कोणीतरी एखाद्या पुढाऱ्याने यायचं, खोटी नाटी आश्वासनं द्यायची आणि आपल्या लोकांची मतं घ्यायची. बांधवांनो, मी आपल्याला सांगेल की ज्या मेहकर मतदारसंघाचं मी पंधरा वर्ष आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं, गेल्या दहा वर्षापासून डॉक्टर संजय रायमुलकर ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या मेहकर मतदारसंघामधल्या प्रत्येक तांड्याची अवस्था ही तुमच्यापेक्षा कितीतरी चांगली आहे. आज प्रत्येक तांड्याला गेल्या पंचवीस वर्षापासून रस्ते आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना झाल्या, त्या भागामध्ये लहान मोठी धरणं बांधून त्यांच्या शेतीला पाणी कसं मिळेल याची व्यवस्था झाली. आमच्या बंजारा समाजाची जेवढी देवस्थानं असतील सगळ्या देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा क वर्ग दर्जा देऊन मोठमोठी समाज उपयोगी कामं त्या ठिकाणी भक्तांसाठी सोयी असणारी कामं त्या ठिकाणी उभी राहिली. मग ते टेंभुरखेड असेल, राजगड असेल, आमचा मौना असेल, ईसाई मातेचं मंदिर असलेलं आमचा देऊळगाव साखरच्या असेल, अशा सगळ्या ठिकाणी फॉरेस्ट सारख्या एरियामध्ये लाईन जात नसताना, रस्ते जात नसताना अगदी फॉरेस्टच्या परवानग्या घेऊन वेळ प्रसंगी आमदाराचा अधिकार वापरून या समाजाची सगळी कामं करण्याचा प्रयत्न. आणि म्हणून त्या भागामधला सगळा समाज हा सातत्यानं शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहिला. संजय भाऊला मी सांगेल की या पूर्ण जिल्हा परिषदमध्ये संजय भाऊ या जिल्हा परिषदमध्ये सातत्यानं एकच बंजारा समाजाचा या जिल्हा परिषदमध्ये सदस्य आहे आणि तोही आपल्या मेहकरमध्ये. कधी या ठिकाणी निवडून आणायचं, त्याला मोठं करायचं काम केलं नाही आणि झालं असेल तर ते फक्त एकाच कुटुंबाला. आमचे मित्र आहेत अभय चव्हाण, माननीय जगाराव चव्हाण साहेबांनी आमदारकीच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या समाजासाठी अनेक कामं केली. या समाजाच्या मुलाला शिक्षण मिळावं म्हणून शाळा उघडल्यात, पण बांधवांनो त्यांच्या पोटी जन्माला आल्या अभय चव्हाणांचं काय करतो तो, कोणतं त्यांनी समाजासाठी काम केलं? डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि अभय चव्हाण हे दोघंही एकाच माळातले मणी आहे. बापाच्या नावावर मोठी झालेली ही दोन पुत्र, यांचं स्वतःच कर्तृत्व काय? हेही तिकडे गेले की म्हणतात मी जगाराव भाऊचा मुलगा, आणि शिंगणे साहेब फिरताना सांगतात की मी भास्करराव शिंगणेचा मुलगा. म्हणजे बापाच्या नावावरच यांचा सगळा कारभार चालू. दहा दहा वर्षे आमदार राहिले, दहा दहा वर्षे मंत्री राहिले. डॉक्टर खेडेकर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की त्यांनी काय या कारभार या ठिकाणी केला. बांधवांनो, मी एकच फरक सांगेन, ते सातत्यानं माझ्यावरही टीका करतात, पण ते आमची काय बरोबरी करणार आहे? या ठिकाणी संजय भाऊ राठोड असतील, मी असेल, हो आम्ही शिवसेनेची एक एक शाखा स्थापन करून आमदार मंत्री या पदावर पोहोचलेली आम्ही लोक.
आमचे बाप काही फार मोठे राजकारणी नव्हते किंवा आमदार खासदार मंत्री झालेले नव्हते. शेतकरी कुटुंबातून आम्ही आलेली लोक आहोत. पण आम्ही लोक जोडत गेलो, लोकांची कामं करत गेलो, लोकांसाठी आंदोलनं केली, लोकांसाठी पोलीस केस अंगावर घेतल्यात, वेळ प्रसंगी जेलात गेलो, लोकांनी आम्हाला डोक्यावर घेतलं आणि आज आमच्यासारखे सामान्य खेड्यातल्या शेतकऱ्याची मुलं कोणी आमदार झालं, कोणी मंत्री झालं, कोणी खासदार झालं. यांचं कर्तृत्व काय? कधी शिंगणे साहेबांना एखादं आंदोलन केल्याचं माहिती आहे शेतकऱ्यासाठी? एखादी पोलीस केस त्यांनी अंगावर घेतलेली आहे? कधी एखाद्यावर रस्ता रोको केला, कधी जेल भरो केला? बांधवांनो, हे म्हणजे रेडीमेड अनुकंपातून झालेले आमदार. अनुकंपा समजते ना तुम्हाला? आम्ही संघर्षातून उभी झालेली लोक आहोत. आणि अनुकंपा अनुकंपा कशाला करतात? समजा एखाद्या कार्यालयामध्ये एखादा स्पर्धा परीक्षा पास करून लागलेला कर्मचारी असेल आणि त्याच्या बाजूच्या टेबलवर अनुकंपातून आलेला कर्मचारी असेल, कोण चांगलं काम करत? अनुकंपावाल्याला काय कळत? पण बांधवांनो, केवळ जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची आणि जातीसाठी माती खा म्हणून लोकांची मतं घ्यायची, याच्या पलीकडे या लोकांनी काही केलं आणि म्हणून यांना विकासाचं काही माहीत नाही. आज आपल्या भागातल्या विकासाची कामं बोलायला लागलेली आहेत. मला वाटते या ठिकाणी मी असेल, डॉक्टर खेडेकर असतील, शिवसेना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, आता आम्हाला बोलायचं काम नाही. प्रत्यक्ष ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाता त्या त्या ठिकाणी दिसणारी कामं आपल्याला दिसतात. ही लोकसभेची निवडणूक आहे. बांधवांनो, लोकसभेचं हे कार्यक्षेत्र किती मोठं आहे. डॉक्टर शिंगणे साहेबाला तुम्ही किती वेळ बुलढाण्याला भेटायला गेले असाल, किती वेळा वापस आले की आज कुठे इथं घरी नाही, दुसऱ्या दिवशी गाडी भरून गेले की साहेब मतदारसंघात. कधी साहेब घरातच झोपलेले असायचे तर म्हणायचे घरी नाही, कधी साहेब आजारी असले तर म्हणायचे आता भेटत नाही. शे दोनशे शे दोनशे रुपयाची वर्गणी करून गाडी करून बुलढाण्याला गेलेली लोक बिचारी निराश होऊन रिकाम्या हाताने, कारण की यांना कधी लोकांची सुखदुःख समजलीच नाही, कधी ते सुखदुःखासाठी लोकांमध्ये मिसळले नाही. आणि म्हणून बांधवांनो, अशा माणसाला खासदार करून काय करणार? संपूर्ण जिल्ह्याचं वातावरण एकतर्फी आहे. मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्यानं आपण निवडून येणार आहे. आणि म्हणून माझ्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की कोणाच्या अफवाला तुम्ही बळी पडू नका. किती चॉकलेट वाटले, किती या लोकांनी केलं. इकडं बीबी सर्कल मध्ये आलं की सांगायचं अभय चव्हाण मी वर गेलो की खाली तूच. तिकडं सिंदखेड राजामध्ये गेले की मी वर गेलो की नाझीर काजीला सांगायचं खाली तूच. देऊळगाव राजात गेलं की मी वर गेलो की रामप्रसाद शेळके खाली तूच. देऊळगाव माहीत गेलं की रियाज पठाण आता तुमचाच नंबर, हे सगळे आमदार करून टाकले त्या मतदारसंघात. आणि सगळे इतक्या जोरानं पळायला लागले की त्याला वाटलं साहेब खरंच वर जातो. भाऊ आता वर बी नाही खाली नाही, आता डायरेक्ट घरी पाठवण्याची वेळ या ठिकाणी आली. अशा निष्क्रिय माणसाच्या हातामध्ये सत्ता देऊन आपल्या भागाचा विकास होऊ शकेल. आणि म्हणून बांधवांनो, अनेक केंद्रातली विकासाची कामं तुमच्या समोर आहेत, रस्त्याची कामं आहेत, धरणाची कामं सुरू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दुष्काळावर कायमचा उपाय करण्यासाठी आपण नदी जोड प्रकल्पाचं काम हाती घेतलेलं आहे. भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या वैनगंगा नदीचं पाणी या बुलढाणा जिल्ह्यातल्या खडकपूर्णा, पैनगंगा आणि नळगंगा धरणामध्ये आणण्याचं त्या ठिकाणी सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. आणि हे नदी जोड प्रकल्प ज्या दिवशी पूर्ण होईल बांधवांनो, या जिल्ह्यातला दुष्काळ हा शंभर टक्के मिटलेला असेल. या जिल्ह्यातली नव्वद टक्के जमीन ही पाण्याखाली आलेली असेल आणि ते पाण्याखाली नाही तर बारमाही पाण्याखाली शेतकऱ्याला तीन तीन पिकं घेण्याची संधी मिळेल आणि त्यातून आमचा शेतकरी सुखी आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार. आणि म्हणून बांधवांनो, यासाठी नरेंद्र मोदींची आवश्यकता आहे. बांधवांनो, नरेंद्र मोदींनी आपल्या देशाची शान संपूर्ण जगामध्ये वाढवली. पुलवामाचा हल्ला झाला. पुलवामाचा हल्ला काही हा पाकिस्ताननं आपल्यावर केलेला पहिला हल्ला नव्हता. त्याच्या अगोदर अनेकदा पाकिस्ताननं अतिरेक्याच्या माध्यमातून आपल्या देशावर हल्ले केले. एकोणीसशे त्र्याण्णवचा साखळी बॉम्बस्फोट मुंबईमधला तुम्हाला आठवत असेल, आठशे त्रेचाळीस लोक मृत्युमुखी पडले होते, अडीच हजारापेक्षा जास्त लोक जखमी होऊन जायबंदी झाले. पण तरी त्यावेळेस काँग्रेसच्या पंतप्रधानानं पाकिस्तानचा फक्त निषेध केला, निषेध, दुसरी काही कारवाई करू शकली नाही. त्याच्यानंतर सव्वीस अकराला कसाब नावाचा अतिरेकी आपल्या मुंबई शहरामध्ये घुसला, बेछूट गोळीबार करत शेकडो निष्पाप लोकांचे बळी घेतले. तेव्हा सुद्धा काँग्रेसच्या पंतप्रधानानं त्यांचा फक्त निषेध केला, काही कारवाई केली. पण बांधवांनो, पुलवामाचा हल्ला झाला. त्या पुलवामाच्या हल्ल्यामध्ये चौवेचाळीस जवान शहीद झाले आणि आमच्या दुर्दैवानं आमच्या जिल्ह्यातले दोन जवान त्यामध्ये शहीद झाले. त्यामध्ये एक आमचा जिथला शेजारचा विनोद, स्वर्गीय शहीद विनोद राठोड आणि दुसरा मुलगा नितीन राठोड, आपल्या चोर पांगरा येथील नितीन राठोड आणि दुसरे शहीद झालेले संजय राजपूत मलकापूर. हे दोन जवान या जिल्ह्यातले त्या ठिकाणी शहीद झाले. त्या शहीदामुळे आमच्या जिल्ह्याचं नाव अगदी जगाच्या पातळीवर गेलं. आठ दिवस टीव्हीवर त्या बातम्या चालू होत्या, सगळा देश दुःखामध्ये बुडालेला होता. सगळ्या लोकांना वाटत होतं की पाकिस्तानचा बदला हा भारतानं घेतलाच पाहिजे, ही आपली मनापासून इच्छा होती. आणि बांधवांनो, त्यांची तेरवी होण्याच्या अगोदर बाराव्या दिवशी नरेंद्र मोदींनी आपला हवाई दल त्या पाकिस्तानमध्ये घुसून चौवेचाळीसचा बदला तीनशे पेक्षा जास्त अतिरेक्यांचा खत्मा करून त्या ठिकाणी घेतला. असा छप्पन इंच छातीचा पंतप्रधान या देशाला दुसरा भेटणार नाही. आणि म्हणून नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान प्रधानाची या देशाला गरज आहे. आज त्यांच्यामुळे आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित आहेत, त्यांच्यामुळे आपल्या देशाचा दबदबा जगामध्ये वाढलेला आहे. आज जगामध्ये भारताचं नाव आदरानं घेतलं जातं. आज आपला हा भारत जगामधली महासत्ता म्हणून पुढे येत आहे. आणि म्हणून पुढची पाच वर्ष आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी या महायुतीचे खासदारकीचे उमेदवार आपल्याला निवडून पाठवायचे आहे. आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेतच, पण या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा घरी गेल्यानंतर दोन दिवस बाकी आहेत. जे या ठिकाणी हजर नसतील त्या सर्वांना समजून सांगा की या देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या हितासाठी, आपल्या बुलढाणा जिल्ह्याच्या विकासासाठी महायुतीच्या धनुष्यबाणाला मतदान करणं आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त मतदान या धनुष्यबाणाला करून घ्या. मला माहिती आहे आपल्यातली बरीचशी मंडळी ही पोट भरण्यासाठी कामाधंद्याच्या निमित्तानं बाहेरगावी गेलेली असते. त्याही लोकांना आज फोन करा की अठरा तारखेला मतदानासाठी तुम्ही या मतदानाचा पवित्र हक्क आहे. आपण सणासुदीला जसं घरी येतो, कुठेही जरी असो तर सणाच्या निमित्तानं आपण घरी येतो. आता या मतदानाचं हे पवित्र कार्य करण्यासाठी सुद्धा आपण घरी या मतदानामध्ये सहभागी व्हा, असे प्रकारचं त्यांनाही बोलून घ्या आणि धनुष्यबाणाचं बटन दाबून या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करून घ्या. या ठिकाणी चिठ्ठी आली की मग काल डॉक्टर शिंदेनं आमच्यावर आरोप केला की म्हणे बा प्रतापराव शिंदेची प्रतापराव जाधवाची या भागामध्ये लय दहशत आहे. आता दहा वर्षापासून मी खासदार आहे, काय तुमच्या भागामध्ये कधी कोणाला शिवसेनेवाल्यानं मारलं? उलट दहशत फैलवणारे लफे लोक लोक सगळे त्या राष्ट्रवादीत आहेत. या ठिकाणी बांधवांनो, आम्ही लोकांची कामं करतो, लोकांसाठी आंदोलनं करतो आणि लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरिबाच्या हक्कासाठी आम्ही आंदोलनं करत असून त्याला जर हे दहशत म्हणत असतील तर अशी दहशत नेहमी करायला आम्ही तयार आहोत. कारण की शेवटी गरीबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याचा हक्क, त्याचे अधिकार त्याला मिळाले पाहिजे, त्यासाठी शिवसेनेचा पुढाकार असतो. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून आम्ही तयार झालेली लोक आहोत. आणि म्हणून लोक ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी आमची संघटना आहे. बांधवांनो, पुन्हा आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या अठरा तारखेला आपण भरभरून आशीर्वाद द्यावे आणि एकतर्फी आपला विजय साजरा करावा अशी पुन्हा विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.